माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाऊर, केंद्र निमगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. विषय वेशभूषेनुसार सादरीकरण. विषय होय मी जिजाऊ बोलते, होय मी जिजाऊ बोलते. जय जिजाऊ, जय जिजाऊ. ज्यांच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात घेऊन भाळायला लावली ती राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांच्या नामस्मरणाने देहाचे देव आणि इंद्रियांची इंद्रायणी होते ते संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. ज्यांनी आपल्या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून घराघरांमध्ये ज्ञानाचा दिवा लावण्याचं काम केलं ते संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. या महाराष्ट्राच्या मातीत सोन्यासारखे स्वराज्य निर्माण केले ते छत्रपती शिवाजी महाराज. या महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेच्या जोखड्यातून ज्यांनी बाहेर काढून शिक्षणाचा खरा मार्ग दाखवला ते सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. भारताचं संविधान लिहिण्यासाठी मला फारसे कष्ट पडलेच नाही, कारण माझ्यासमोर होते छत्रपती शिवरायांचे स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना, महामातांना, महामानवांना माझे त्रिवार अभिवादन. मी श्रावणी नागनाथ गायकवाड. विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या उंबऱ्यावर अनेक परकीय सत्ता थयाथया नाचत होती. मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलेलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करत होता. पण अशाच परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसा राणी आणि लखुजी राजांच्या घरी आम्ही जन्माला आलो. जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदाराची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलती, रयतेचे गाऱ्हाणे आणि न्यायनिवाडे तर नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला आम्ही शिकलोच होतो, त्याचबरोबर 700च्या वर मुलींची आम्ही एक फौज तयार केली. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही घोड्यावरून रपेट करायला जायचो तेव्हा गावाकुसातील काही बायका कौतुक करायच्या, काही नाकही मुरडायच्या आणि काही म्हणायच्या, कसं होणार या पोरीचं, पण आम्ही निश्चय केलेला, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसाराणीची का तर आम्ही सहा भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी, कन्नड. रामायण महाभारताबरोबर नामदेवाची गाथा, कबीराचे दोहे, पुराण, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सफल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कोणासाठी? परक्यांची चाकरी आम्ही का करायची? झुंजेत झुंजणार आपण, मरणार आपण आणि मारणारही आपणच. आणि लिहून येतो तो शाह बादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आम्ही वडिलांना विचारले, हे कुणी का संपत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? लखुजी राजांनी उत्तर दिले, बेटा, मराठ्यांनी याच भूमीवर आसमंताकडे पाहून तुतारे फुंकले. हर हर महादेवाच्या गजराने ढाल तलवार लढवल्या. पण हा समाज एकसंघ नाही, तो विखुरला गेलाय. जात धर्माची उतरण पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा समाजात बांधून ठेवतो तो एकसंघ स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारले, एका विचारासाठी आम्ही काय करावे? शब्दांची जुळवणी करत लखुजी राजांनी पुन्हा उत्तर दिले, बेटा, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात. मातीत उमलणाऱ्या सहस्त्र कोंबांना जगण्याचं दान मिळत ते स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य सहजासहजी वर येत नाही. त्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोरडावा लागतो, मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात, माणूस जातीला पेटावं लागतं. अहो, मुरदाड शरीराला जागं करावं लागतं, हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात. एक एक शब्द आम्ही मनात साठवत होतो. मनात विचार आला, हे मोधाही किती सोसलं. यवनांनी कापून फेकून दिलेल्या लेकरांची प्रेतही तू वाहून नेलीस. अब्रू लुटून नेलेल्या लेकी सुनांना काठावर स्थान the less. पेटती गावे विझवत राहिली, काठावर स्मशान बनवलंस. आता विजत विचवत बसायचं नाही, आता फक्त पेटायचं. आणि कसं पेटायचं हे मी तुला सांगेल. शहाजी राजांना आमचा हा विश्वास ठाऊक होता. शहाजी राजा आणि आमचे लग्न झाले. आमच्या पोटात अंकुरही वाढ लागले होते. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबते ही नको होती. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते, डोंगर चढून किल्ले पाहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, तलवार, भाला हाती घेऊन चिलखत चढून लढाया कराव्यासे वाटत होते. आम्हाला एकूण सहा अपत्य झाली. पहिले संभाजी राजे, नंतरचे चार आणि शेवटचे शिवाजी राजे. शहाजी राजे हे विजापूरचे दरबारात सरदार असल्याने आमचे येणे जाणे तिथे असायचेच. अशाच एका कार्यक्रमाप्रसंगी संभाजीराजेंनी शिवाजीराजांना विचारले, बाईचा नाच बघायला याल का? शिवबा ठरले मातृभक्त. ते आमच्या जवळ आले आणि आम्हास विचारू लागले, आऊसाहेब, आपल्या इथे नाचणारी बाई आली, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ का? हे ऐकून शिवबाचे लक्ष लक्ष विचलित होत असल्यास आम्हाला जाणीव होऊ लागली. आम्हाला चीड आली, आमचा संताप वाढला. आम्ही त्यांच्याजवळ गेलो आणि एक लगावून दिली आणि बोललो, बेटा, बाई नाचायची नाही, ती वाचायची असते, ती जगवायची असते. शिवबा लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवले होते, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही आणि कोणत्याही जाती धर्माच्या आड सुद्धा जायचे नाही. माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसासारखं वागवायचं, त्यांची हेळसांड होऊ द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. इथे व्यक्ती न व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे कोणी उच्चही नाही आणि कोणी नीचही नाही. इथे अत्याचार चालणार नाही. संभाजीराजे कनकगिरीच्या युद्धामध्ये अफजल खानामुळे कपट्याने मारले गेले. अखेर शिवरायांनी वाघनखे खानाच्या पोटात घुसून त्याचा कोथळा बाहेर काढला. मोठ्या धामधुमीत शिवरायांचे राज्याभिषेक करण्यात आले. आम्हा समतावादी सत्ता प्रस्थापित करण्यात यश मिळाले. हळूहळू आमचे कार्यकाळ संपत आले जे आम्हाला जाणीव होऊ लागली. हळूहळू आम्ही क्षीण होत होतो. स्वराज्याचे सगळे सूत्र शिवबांच्या हाती देऊन आम्ही निर्धास्त होतो. त्यांची यश, कीर्ती, शिवबाचा जय जयकार पाहतच आम्ही समाधानी होतो. स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहतच आम्ही आमचे कायमचे डोळे मिटून घेतले. आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबाने केली? आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य ज्याच्यासाठी आम्ही आमचे आयुष्य पणाला लावले? आज या स्वराज्यात जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाली आहे. धर्मांच्या विळख्यात अडकलात तुम्ही. जाती पाटील चिटकून येते, पण ती पोटाला नसावी, हे संस्कार आम्ही शिवबांना दिले. माझ्या शिवबाने सर्व जाती धर्मांना एक समान मान दिलाय. कोणत्याही जाती धर्मात भेदभाव केला नाही. त्यांनी मावळ्यांना जात व धर्म पाहून नव्हे तर आपल्या कर्तृत्वावर आणि बुद्धिमत्तावर स्वराज्यात स्थान दिले. म्हणूनच तर प्रसंगी महाराजांसाठी स्वतःला मृत्यूस कवटाळणारा शिवा काशीद न्हावी होता. आयुष्यभर महाराजांसाठी एरगी करणारा माझा बहिर्जी नाईक होता. आपल्या स्वराज्यात प्रत्येक माणसाला मान असायचा. कधीही गरीब किंवा श्रीमंत असा भेदभाव केला नाही. माझ्या शिवबाने महिलांना आणि पुरुषांमध्ये भेदभाव केला नाही. त्यांनी महिलांना अन्याय अत्याचार करणाऱ्याची गय केली नाही. आज तुम्ही आमची शिवबांची, माझ्या शंभू बाळांचा जयंती फार उत्साहाने साजरी करतात, परंतु महाराजांचे आदर्श आपल्या जीवनात आणाल आणि त्याप्रमाणे वागाल, हीच आमच्यासाठी खरी आदरांजली असेल. आम्हाला निघावे लागेल, परंतु लक्षात ठेवा, आम्ही पुन्हा येऊ आणि आम्ही अपेक्षा करतो आम्हाला पूर्वीचं जसं माझ्या शिवबाने घडवलं होतं तसंच स्वराज्य बघायला मिळेल. आता आम्ही येतो. जगदंब जगदंब.